नमस्कार मित्रांनो, आजचा अभंग आहे
आशाबद्ध जन काय जाणे नारायण, करी इंद्रियांची सेवा, पाहे आवडीचा हेवा, भ्रमले चावळे तैसे उचित न कडे, तुका म्हणे विषे अन्न नाशियले जैसे.
या अभंगात संत तुकाराम महाराजांनी एक खूप छान उपदेश केला आहे. तुकाराम महाराज म्हणतात,
आशाबद्ध जन काय जाणे नारायण.
असे लोक जे प्रपंचाविषयी आसक्त आहे, त्यांना कुठल्या ना कुठल्या गोष्टींची आशा आहे, असे लोक नारायणाला कसे जाणू शकणार आहे?
करी इंद्रियांची सेवा, पाहे आवडीचा हेवा.
असे लोक ज्यांना इंद्रियांची सेवा करण्यात, त्यांना तृप्त करण्यातच मजा येते, त्यांना त्यांच्या आवडीच्याच गोष्टी पाहिजे असतात.
भ्रमले चावळे तैसे उचित न कडे.
अशा भ्रमिष्ट झालेल्या लोकांना उचित काय अनुचित काय समजत नाही.
तुका म्हणे विषे अन्न नाशियले जैसे.
Tukaram Maharaj म्हणतात, ह्या सगळ्या गोष्टी अशा आहेत जणू चांगल्या जेवणात कोणी विष घालून त्या जेवणाचा नाश केला आहे. आणि म्हणूनच अशा भावना ज्यामध्ये आपण कुणाकडून काहीतरी आशा ठेवून असतो किंवा आपल्या इंद्रियांचे सेवक बनून असतो, ह्या सगळ्या भावना आपल्या चांगल्या जीवनाचा नाश करू शकतात. आणि म्हणूनच आपण त्यांचे सेवक न होता आपण त्यांच्यावर स्वामित्व मिळवलं पाहिजे. जय हरी विठ्ठल.